तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील मुख्य रस्त्यांपासून ते गल्लीबोळांपर्यंत मोकाट जनावरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला आहे. या जनावरांमुळे शहरातील वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून यामुळे रस्त्यावरून पायी चालणाऱ्या नागरिकांसह वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो आहे. शहरातील भाजी बाजार बसस्थानक, दुर्गा चौक, गजानन महाराज मंदिर रस्ता, तहसील चौक आणि आंबेडकर चौक परिसरात आणि विशेष म्हणजे स्थानिक बसस्थानक परिसरात सुद्धा हे मोकाट जनावरं रात्रभर बसतात आणि घाण करतात. याचा त्रास तिथं बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांना सहन करावा लागत असल्याचे वास्तव समोर आले आहे. सकाळपासूनच ही मोकाट जनावरे रस्त्यावर मुक्तपणे संचार करताना दिसतात. काही वेळा ही जनावरे एकमेकांशी झुंजतात किंवा अचानक वाहनांसमोर येतात, ज्यामुळे अपघाताची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जात आहे. अपघाताची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढली सुद्धा आहे. या संदर्भात जळगाव जामोद नगर परिषदेकडे वारंवार तक्रारी करूनही मोकाट जनावरांवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. तक्रारी झाल्यावर स्थानिक नगर परिषदचे कर्मचारी जनावरे पकडण्याचे काम केवळ नावापुरते करतात. मग काही दिवसांनी ही जनावरे पुन्हा रस्त्यावर दिसतात. या मोकाट जनावरांचे मालकही जबाबदारी झटकून त्यांना मुद्दामहून रस्त्यावर सोडून देत असल्याच्या प्रतिक्रिया काही नागरिकांनी दिल्या आहेत. तसेच शहरातील रहिवासी संतप्त असून आम्ही कर भरतो, पण प्रशासन मात्र फक्त बघ्याची भूमिका घेते. कधी अपघात, कधी घाण आणि आता जीवघेणी अडचण झाली आहे, अशी प्रतिक्रिया एका नागरिकाने प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. दरम्यान जळगाव जामोद शहरात मोकाट जनावरे ही केवळ अस्वच्छतेची नाही, तर वाहतुकीच्या सुरक्षेची गंभीर समस्या बनली आहे. यावर तात्काळ उपाययोजना न केल्यास भविष्यात गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा शहरातील नागरिकांनी दिलाय. MCN news मराठीकरिता जळगावहून अर्शद इक्बाल.